RSS वाल्यानो, RSS वाल्यानो, समरसता मंचवाल्यानो, तुम्ही कितीही आमच्यातील दलाल, भडवे, अडाणचोट चमचे तयार करा. काय RSS वाल्यानो, समरसता मंचवाल्यानो, भाजपवाल्यानो, मनवाद्यानो, ब्राह्मणवाद्यानो, तुम्ही आमच्यातील म्हणजे मातंग समाजातील आमच्यातील तुम्ही कितीही दलाल पैदे तयार करा, तुम्ही कितीही आडाणचोट तयार करा, तुम्ही किती आमच्यातील चमचे तयार करा, आमच्यातील गुलाम तयार करा, आमच्यातील भडवे तयार करा, पण एक दिवस आंबेडकरवादी मातंग समाजाच्या हातूनच, परिवर्तनवादी मातंग समाजाच्या हातूनच, आंबेडकरवादी मातंग समाजाच्या हातूनच तुमची मूठ माती झाल्याशिवाय राहणार नाही. आंबेडकरवादी परिवर्तनवादी मातंग समाजाच्या हातूनच ब्राह्मणवाद्यांची, RSS वाल्यांची आणि समरसता मंचवाल्यांची मूठ माती झाल्याशिवाय राहणार नाही. हे आजपासून तुम्हाला माझं चॅलेंज आहे, आव्हान आहे, हे लक्षात घ्या. ही भूमिका व्यक्त का करावीशी वाटली? कारण ही भूमिका, हे आव्हान RSS वाल्यांना द्यावं असं का वाटलं? मी नेहमीच देतो आहे. कारण मध्यंतरी 18 जुलैला आपल्या सर्वांना माहीत आहे, 18 जुलैला अण्णाभाऊ साठेंच्या स्मृती दिनाच्या निमित्तानं मी निगडी या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला, स्मारकाला अभिवादन करायला गेलं असताना मला पोलीस बंदोबस्तात जावं लागलं. तरीही माझ्यावरती शिवराळ भाषा करण्याचा प्रयत्न, शिवराळ भाषा केली, हल्ला करण्याचा प्रयत्न केला, हे सर्वांना माहीत आहे. त्यामुळं काही दिवस मी बऱ्याच दिवसातून आज तुमच्यासमोर येतो आहे. हे गेले 10-15 दिवस मी व्हिडिओ बनवला नव्हता, बऱ्याच दिवसातून येतो. मी काय का खचलो नाही, मी थांबलो नाही, मी निराश झालो नाही, निराश मी कधीच होणार नाही. मी नवीन ज्यावेळेला अशा घटना घडतात तेव्हा त्यातून एक नवीन उमेद तयार करून, नवीन ऊर्जा निर्माण करून मी लढायला सुरुवात करतो. मी खचलो नाही, मी थांबलो नाही. मी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी दाखवलेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा मार्ग दाखवणारा मी एक वाठाडे आहे. काय लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी मातंग समाजालाच नव्हे तर बहुजन समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची वाट दाखवणाऱ्या मी एक वाठाडे आहे. मला ही घटना घडल्यानंतर अनेक लोकांचे मला फोन आले, महाराष्ट्रातून विविध मला पाठिंब्याचे फोन आले, समर्थन करणारे फोन आले. आम्ही तुमच्याबरोबर आहे, घाबरू नका, खच्चीकरण होऊ देऊ नका, आम्ही तुमच्याबरोबर आहे, आम्हाला फक्त नुसती हाक द्या, आम्ही हजारोच्या लाखोच्या संख्येनं आम्ही प्रबुद्ध साठे तुमच्याबरोबर आहे, घाबरू नका. अशा प्रकारची पाठिंब्याची देणारे अनेक समर्थन देणारे पाठिंब्याचे अनेक फोन मला आले.
आणि विशेषतः त्या फोनमध्ये जास्तीत जास्त मातंग समाजातील मला फोन आले. ही अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. काय कधी नव्हे इतकं संपूर्ण महाराष्ट्रातून मातंग समाजाचे मला पाठिंब्याचे फोन आले, पाठिंबा देणारे मला फोन आले. साठे सर, प्रबुद्ध साठे सर, तुम्ही घाबरू नका. तुम्ही जर थांबला, आज मातंग समाजाला RSS प्रस्थापितांच्या आणि समरसता मंचच्या दलालांचा विळखा पडलेला आहे. तो विळखा प्रबुद्ध साठे तुम्हीच सोडवू शकता. मांगवाडा प्रस्थापिताच्या गुलाम आणि दलालापासून मातंग समाज तुम्हीच मुक्त करू शकता. अशा प्रकारचे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मला फोन आले. मी ह्याचा आनंद वाढतोय. तुम्ही खच्चीकरण तुमचं तुम्ही खच्चीकरण होऊ देऊ नका. तुम्ही थांबू नका, तुम्ही घाबरू नका, तुम्ही निराश होऊ नका, तुम्ही उदास होऊ नका. अशा प्रकारचे फोन आले. तुम्ही फोन आले, तुम्ही जर थांबला तर हे RSS आणि समरसता मंचचे गिधाड मांगवाडा गिळल्याशिवाय राहणार नाही. अशा काय काय लोकांनी प्रतिक्रिया दिल्या मला. काय म्हणतात, प्रबुद्ध साठे तुम्ही जर ही वाट सोडून दिली, मातंग समाजाच्या प्रबोधन करण्याचा विषय जर तुम्ही बंद केला, थांबला गेला, तर ही RSS Bhajap आणि समरसता मंचची आपल्यातीलच पाळलेली गिधाड मांगवाडा गिळल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ठाम राहावा. अशा प्रकारचे मला फोन आले. आणि हे सगळं पाहिल्यानंतर मला 10 हत्तीचं नाही, मला 100 हत्तीचं बळ आलं. माझ्या मनामध्ये ऊर्जा निर्माण झाली, निराशा झटकून निघाली. कारण अण्णाभाऊ साठे म्हणतात, तलवारीवर धूळ पडली म्हणून तलवारीची धार बोथट होत नाही. माझ्या अण्णा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या तलवारीची धूळ ही अशा प्रकारचे फोन आल्यानंतर धूळ निघून गेली, धुळीला फुंकर मारली आणि पुन्हा आंबेडकरवादी विचाराच्या तलवारीची धार धारदार झाली आणि ती धारदार तलवारीनं प्रस्थापिताची व्यवस्था नष्ट केल्याशिवाय मी राहणार नाही, अशा प्रकारचा आत्मविश्वास आणि ऊर्जा निर्माण झाली. काहींनी बऱ्याच लोकांनी फोन केला. सर्वसामान्य मातंग समाजाच्या तरुणांनी, सर्वसामान्य शिकलेल्या तरुणांनी, सर्वसामान्य मातंग समाजातील कार्यकर्ता, सर्व कार्यकर्त्या कुठला समाज नसणाऱ्या सर्वसामान्य मातंग समाजातील माणसांनी सुद्धा माझा तो व्हिडिओ पाहून मला पाठिंबा दिला. तुमची भूमिका योग्य आहे, तुम्हाला आमचा पाठिंबा आहे, तुम्ही तुमच्या बरोबर आम्ही आहोत. प्रबुद्ध साठे तुमचे विचार ऐकून, तुमची भूमिका ऐकून, तुमचे व्हिडिओ पाहून आमच्यामध्ये प्रचंड परिवर्तन होत आहे. आम्ही आता देव धर्म जत्रा यात्रा याच्यावरती खर्च, अनिष्ट रूढी परंपरा, देव धर्म जत्रा यात्रा याच्यावरती खर्च न करता तुमच्या म्हणण्यानुसार तुमचं व्हिडिओ पाहून आम्ही आपल्या आमच्या मुलाच्या शिक्षणावरती खर्च करतोय.
तुमच्या प्रबोधनाच्या मुळं मातंग समाज अनिष्ट रूढी परंपरेच्या गुलामीतून बाहेर निघत आहे, परिवर्तनाच्या विज्ञाननिष्ठ बनत आहे, आंबेडकरवादी चळवळीमध्ये तो समाविष्ट होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन तो शहाणा होत आहे, तो परिवर्तन होत आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव घालून मातंग समाज परिवर्तनाच्या वाटेवर आता जात आहे. अशा प्रकारचे फोन येत आहे. काही ठिकाणी अशा आले की आम्ही व्यसनेच्या आहारी गेलो होतो सर, माझं कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असताना तुमचा व्हिडिओ पाहिला, तुमची भूमिका पाहिली, मी ती त्यातून आम्ही प्रेरणा घेतली, परिवर्तन झालं. आता व्यसनेच्या हा व्यसनेतून व्यसना ती सोडून दिली, व्यसनेच्या आहारात मी गेलेलो होतो ते सोडून दिलं आणि आज मी माझ्या मुलाला शिक्षण देत आहे, परिवर्तन देत आहे आणि अनिष्ट रूढी आम्ही देवाराबाहेर फेकून देत आहे. व्यसनेतून मुक्त झालो मी. काही ठिकाणी तर असे बऱ्याच लोकमातंग समाजाने आता कधी नव्हे ते स्वतःहून मातंग समाज माझे प्रोग्राम लावायला लागले, माझे प्रबोधनाचे कार्यक्रम लावायला लागले. 50 असतील, 10 असतील, 20 असतील, 100 मातंग समाज गोळा करून मला तो बोलवत आहे, त्यांच्याशी मी संवाद साधत आहे. कितीतरी असे फोन आले, सपोर्ट आम्ही तुमच्या बरोबर आहे. पिंपरी चिंचवडमधून आले, जिथं ही घटना घडली ती निगडीतून मला बरेच फोन आले, पिंपरी चिंचवडमधून फोन आले मला, औरंगाबादून फोन आले मला, कराडवरून फोन आले मला, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, मुंबई, विदर्भ, वाशिम, अकोला इत्यादी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून कधी काळी मातंग समाज मला विरोध करणारा मातंग समाज तुमच्या पाठीशी आता आम्ही या Prabuddha Sathe तुमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा आहे. या RSSच्या चमच्याला ना दलालाना तुम्ही अजिबात घाबरू नका, आम्ही तुमच्या बरोबर आहे. हे मातंग समाज मला फोनवरून सांगत आहे, प्रत्यक्ष भेटून मला समर्थन आणि पाठिंबा देत आहे. हे सगळं पाहिल्यानंतर मला 10 हत्तीचं नाही 100 हत्तीचं बळ आलं, ही ऊर्जा निर्माण झाली, ही प्रेरणा निर्माण झाली. आणि मी नेहमीप्रमाणे जी म्हणतो, माझी संकल्पना मी सोडलेली आहे की एक दिवस मनुवाद्याची मूठमाती, ब्राह्मणवाद्यांची मूठमाती ही मातंगाच्याच हातून होणार. ही जी मी सातत्यानं म्हणतो त्याला बळ मिळालं, त्या स्वप्नाला बळ मिळालं, त्या भूमिकेला माझ्या बळ मिळालं. आणि म्हणून मी आणखी एकदा म्हणतोय की RSS वाल्यानो, समरसता मंचवाल्यानो, भाजपवाल्यानो, तुम्ही कितीही आमच्यातील दलाल, भडवे आणि चमचे अडाणचोट लोक तयार करा, पण एक दिवस आंबेडकरवादी परिवर्तनवादी मातंग समाजाच्या हातूनच तुमची मुठमाती होणार. हे आज मी तुम्हाला चॅलेंज आणि आव्हान देतो आहे. माझ्या मातंग बांधवांनो, मी तुमच्याकडून काय अपेक्षा करतोय?
मला काय तुमचा पुढारी व्हायचा आहे? मला काय तुमचा नेता व्हायचा आहे? मला काय तुम्हाला काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना यांच्या दावणीला बांधून मला काय तुम्हाला आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं आहे, मंत्री व्हायचं आहे, नगरसेवक व्हायचं आहे? मातंग समाज बांधवानो, तुम्हाला प्रस्थापिताच्या दावणीला बांधून मला पुढारी व्हायचं नाही, मला स्वार्थ साधायचं नाही, मला काही तुमचा स्वार्थ साधायचा नाही. अरे हे करायचं असतं तर केव्हाच 1995लाच मी आमदार झाला असतो, मंत्री झाला असतो. प्रस्थापिताच्या दावणीला तुम्हाला तुमच्याशी मला काय गरज बी नव्हती. केव्हाच मी आमदार 95लाच आमदार झाला असतो, मंत्री झाला असतो. आणि ते घेऊन जर अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाला मी निगडीला हार गेला असतो तर तुम्ही मला वाजवत माझे स्वागत केलं असतं. म्हणजे प्रस्थापिताचा गुलाम बनलेला नेता असेल, खासदार आमदार झाला का तुम्ही वाजवत स्वागत करताय, तसं माझं स्वागत केलं असतं. पण अण्णाभाऊंची वैचारिक भूमिका घेऊन मातंग समाजाचं प्रबोधन करणाऱ्या माझ्यासारख्यांना मात्र तुम्ही विरोध करताय. किमान मातंग समाजाच्या प्रत्येक कुटुंबामध्ये एक तरी मुलगी आणि एक मुलगा ग्रॅज्युएट व्हावी हे स्वप्न आहे माझं. देवधर्म, यात्रा, जत्रा याच्यावर खर्च करण्यापेक्षा, अनिष्ट रूढी परंपरेच्या नादी लागण्यापेक्षा मातंग समाजाने आपल्या मुला मुलींना शिक्षण द्यावं, आपल्या मुलांना शिक्षण द्यावं, शहाणं करावं. परिवर्तनात यात्रा कथा खर्च करण्यापेक्षा मुलांच्या शिक्षणावरती खर्च करावा ही अपेक्षा आहे माझी. अण्णाभाऊ साठ्यांनी सांगितलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानं मांगवाडात मग परिवर्तनाचं चित्र दिसावं, क्रांती व्हावी, मातंग समाज हा शाणा व्हावा, ही भूमिका आहे माझी, हे स्वप्न आहे माझं. याच्यापेक्षा काय अपेक्षित आहे मला? अरे मला अडाणी, अनिष्ट, अडाणी, अज्ञानी मातंग प्रस्थापिताच्या गुलाम असणाऱ्या दलालांच्या विळख्यात असणाऱ्या मातंग समाजाचं मला नेतृत्व नेता व्हायचं नाही, पुढारी व्हायचं नाही. अडाणी अज्ञानी मातंग समाजाचं मला पुढारी व्हायचं नाही, तर परिवर्तनवादी शाणा झालेल्या आंबेडकरवादी मातंग समाजाचं नेतृत्व करायला मला आवडेल, ती अपेक्षा आहे मला. परिवर्तनाच्या चळवळीमध्ये, ज्याच्या परिवर्तनाच्या चळवळीमध्ये मातंग समाज हा सक्रिय आणि सक्रिय व्हावा, ते चित्र प्रत्येक मातंग समाजाच्या घराघरामध्ये परिवर्तनाचं चित्र दिसावं ही अपेक्षा आहे माझी. काही मातंग समाजातील काही शिक्षकांनी, सुशिक्षित लोकांनी मला सांगितलं की सर, आम्ही प्रबुद्ध साठे सर, आम्ही बौद्ध धर्माची दीक्षा नाही घेतली, परंतु आमच्या घरातील सारं वातावरण बौद्धमय आहे, बौद्ध पद्धतीनं सारा विधी होता आमचा. बुद्धम शरणम गच्छामी म्हणल्याशिवाय आमची सकाळची सुरुवात होत नाही. आम्ही बौद्ध धर्माच्या 22 प्रतिज्ञाच्या विचारानं आम्ही वागतोय. असे कित्येक मातंग समाजाच्या शिक्षक आणि सुशिक्षित लोकांनी, सरांनी, प्राध्यापक लोकांनी मला सांगितलं, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी मला सांगितलं, आम्ही तुमच्याबरोबर आहे.
आम्ही निश्चितपणे तुम्ही जी सांगा तुम्ही भूमिका घेऊन आपण आता परिवर्तनाच्या चळवळीचा रेटा मातंग समाजामध्ये वाढवूया. आणि म्हणून या निमित्तानं आता मातंग समाजातील शिकलेल्या तरुण तरुणीवरती फार मोठी जबाबदारी आहे की तुम्ही मातंग समाजाच्या वैचारिक जागृतीमध्ये थोडंसं योगदान द्या. मी तर बरोबर आहेत आणि मातंग समाजामध्ये परिवर्तन होऊ शकतं याच्यावरती माझा विश्वास आणि श्रद्धा आहे. आणि या श्रद्धेला, या विश्वासाला आता ऊर्जा मिळाली आणि बळ मिळालं. मी थांबलो नाही, ही माझ्या परिवर्तनाचं काम कधी थंडावणार नाही, थांबणार नाही. उलट ह्या कार्याला आता गती मिळाली, ऊर्जा मिळाली, ताकद मिळाली आणि त्याच्याच जोरावरती RSSवाल्यांना मी आव्हान देतो आहे की RSSवाल्यानो, भाजपवाल्यानो, समरसता मंचवाल्यानो, अरे तुम्ही कितीही आमच्यातील दलाल भडवे तयार करा, अडाणचोट लोक तयार करा, कितीही आमच्यातील सुपारी आमच्यातीलच गुलामांना, दलालांना, स्वार्थी लोकांना सुपारी देऊन मातंग समाजाचं वाटोळ करण्याचं तुमचं जी कटकारस्थान चालू आहे ते यशस्वी होऊ देणार नाही. एक दिवस आंबेडकरवादी मातंग समाजाच्या हातूनच तुमची मूठ माती, ब्राह्मणवाद्यांची, मनुवाद्यांची आणि RSSवाल्यांची मूठ माती झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.